पांचाळेश्वरी गौतमी तटतिरी मध्यानकाळी प्रभू नित्याने करी भोजन सुरपती त्या आत्मतीर्थी विभू. त्रेतायुगात आत्मऋषींच्या आराधतेमुळे श्री दत्तात्रय प्रभूंनी दर्शन देऊन पांचाळ राजाला ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त केले व चिरायू पदाचा वर दिला. तेव्हा shri dattatray prabhu प्रयाण करणार तितक्यात आत्मऋषींनी श्री दत्तात्रय प्रभूंचे श्री चरणकमल घट्ट धरून विनंती केली की, हे देवाधिदेव दयासागरा, आपण रोज दुपारचे भोजन स्वीकारण्यासाठी या आत्मतीर्थावर यावे. माझ्या लेकराचा एवढा लळा पुरवावाजी. shri dattatray prabhu तथास्तु म्हणून तेथून अदृश्य झाले. आत्मऋषींच्या विनंतीला मान देऊन shri dattatray prabhu तेव्हापासून आजपर्यंत प्रतिदिनी मध्यान्हकाळी भोजनासाठी आत्मतीर्थी येतात. aatmatirth या स्थानी दररोज मध्यान्हकाळी दुपारी बारा वाजता गोदावरी नदीच्या पात्रात भोजनता या स्थानी shri dattatray prabhu भोजन स्वीकारण्यासाठी प्रत्यक्ष येतात. दंडवत प्रणाम.